शेतकरी मित्रांनो, आपली कांदा लागवड करून आज सोळा ते सतरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि बघू शकता कांद्यामध्ये भरपूर असं गवत उगून आलेलं आहे. त्यामुळं आपण आज तणनाशकाची फवारणी या कांद्याच्या पिकामध्ये करत आहोत. त्यामध्ये आपण यंदा U P L कंपनीचं आज्या हे तणनाशक वापरलेलं आहे. दरवर्षी आपण टर्गा सुपर आणि गोलची जोडी वापरतो, मात्र यंदा हे नवीन तणनाशक आपण कांद्याच्या पिकामध्ये फवारणी केलेलं आहे. तर या तणनाशकामुळं हे जे गाजर गवत आहे हे शंभर टक्के मरतंय का आणि मोठी झालेली जी तणं आहेत अशा प्रकारची, तर ही तणं जळतात का, याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण परिपूर्ण अशी माहिती आपण देणार आहोत. तर तुम्हाला या तणनाशकाबद्दल तुमचे काही अनुभव असतील तर नक्कीच कमेंट करू शकता आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण खरोखर शंभर टक्के गवत जळालं आहे का किंवा काही गवत करपून पुन्हा हिरवं होतं आहे ही सविस्तर अशी माहिती नक्कीच देऊ.